नमस्कार, आपण पाहत आहात महाराष्ट्र रफ्तार न्यूजच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांचे 100 दिवसीय कृती आराखडा अनुषंगाने उमरगा पोलीस ठाणे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय येथे केलेल्या कामकाजाबाबत माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक छत्रपती संभाजीनगर यांनी काढले गौरव उद्गार. माननीय वीरेंद्र मिश्र, विशेष पोलीस निरीक्षक छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्र छत्रपती संभाजीनगर यांची धाराशिव जिल्हा पोलीस दलाची वार्षिक तपासणी अनुषंगाने दिनांक 26/3/2025 रोजी सकाळी 11 वाजता असुमा वीरेंद्र मिश्र, विशेष पोलीस निरीक्षक छत्रपती संभाजीनगर यांची नियोजित कार्यक्रमाच्या अनुषंगाने पोलीस ठाणे उमरगा येथे वार्षिक तपासणीनिमित्त भेट देऊन पोलीस स्टेशन उमरगा येथील कामकाजाची पाहणी केली. माननीय वीरेंद्र मिश्र, विशेष पोलीस महानिरीक्षक छत्रपती संभाजीनगर यांनी माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांचे 100 दिवसीय कृती आराखड्याच्या अनुषंगाने अंमलबजावणी संदर्भात वेळोवेळी दिलेल्या सूचनांचे पालन करून माननीय पोलीस अधीक्षक श्री संजय जाधव, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती शफकत आमना यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी श्री शेलार, पोलीस निरीक्षक श्रीमती अश्विनी भोसले, पोलीस ठाणे उमरगा येथील अधिकारी आणि अंमलदार यांनी उमरगा पोलीस ठाणे परिसराची आणि इमारतीची स्वच्छता सुशोभीकरण करून उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय आणि पोलीस ठाणे उमरगा येथे नागरिकांसाठी आणि पोलीस अंमलदार यांच्याकरिता RO plant बसवून पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आली. पोलीस स्टेशन परिसरातील सौंदर्यीकरण या अंतर्गत उमरगा पोलीस ठाणे यांनी दगडावर केलेले कातळचित्र, चाटूवरील पेंटिंग, लाकडी ठोकळ्यांची केलेली बैठक व्यवस्था, सेल्फी पॉईंट असे बदल करण्यात आले. तसेच नागरिकांच्या सोयीसुविधांकरिता अभ्यागत कक्ष, पोलीस ठाणे उमरगा आणि उपविभागीय अधिकारी उमरगा येथे दर्शनीय भागावर सूचना फलक लावण्यात आले आहेत. त्याप्रमाणे पोलीस स्टेशनच्या कामकाजाच्या अनुषंगाने मुद्देमाल कक्ष, शस्त्र, दारुगोळा, कॅश मोहरर, क्राईम मोहरर यांच्या कामकाजाची आणि अभिलेख मुद्देमाल मांडणी, अव रेकॉर्डची वर्गवारी करून जुने रेकॉर्ड नाश करणे, बेवारस वाहनांची निर्गती करण्यात आली. पोलीस ठाणे येथील गुन्हे निर्गती, गुन्हे दाखल होण्याचे प्रमाण आणि अर्ज निर्गती, गुन्हे प्रतिबंध अभिलेख अद्ययावत करणे याकरिता पोलीस ठाणे येथील अधिकारी आणि अंमलदार यांनी केलेले प्रयत्न खरोखरच कौतुकास्पद होते, असे माननीय वीरेंद्र मिश्र, विशेष पोलीस निरीक्षक छत्रपती संभाजीनगर यांनी घेतलेल्या अधिकारी आणि अंमलदार यांच्या सुसंवाद कार्यक्रमात बोलताना उमरगा पोलीस स्टेशन हे एक आदर्श पोलीस स्टेशन असून उमरगा येथे एक आल्हाददायक वातावरण निर्माण झालेलं असून जिल्ह्यातील सर्व प्रभारी अधिकारी पोलीस ठाणे यांनी भेटी द्याव्यात असे सूचित केलं आहे. तसेच माननीय वीरेंद्र मिश्र, विशेष पोलीस निरीक्षक छत्रपती संभाजीनगर यांनी उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय उमरगा येथे तपासणी दरम्यान सदर कार्यालयाचा आणि पिंक पथकाचा आढावा घेतला आणि सदर ठिकाणी परिसराची पाहणी करून नवीन बोरवेल आणि वृक्षसंवर्धनासाठी केलेल्या ड्रीप इरिगेशन सिस्टीम याचे विशेष कौतुक केलं. माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या 100 दिवसीय कृती आराखड्याची अंमलबजावणी करून उमरगा पोलीस स्टेशन, उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय उमरगा याचा कायापालट केला. उमरगा पोलीस स्टेशन येथील स्वच्छता आणि सौंदर्यीकरणाबाबत तालुक्यातही चर्चा होत असून लोक पोलीस स्टेशन बघण्यासाठी, फोटो काढण्यासाठी येत आहेत आणि अशा शब्दसुमनांनी पोलीस ठाणे उमरगा येथील कामकाजाबद्दल आणि झालेल्या बदलाबद्दल माननीय वीरेंद्र मिश्र, विशेष पोलीस निरीक्षक, छत्रपती संभाजीनगर यांनी स्वतः सेल्फी पॉईंट येथे फोटो काढून घेऊन पोलीस स्टेशन येथील वातावरण बघून मनात एक सकारात्मक ऊर्जा घेऊन जात आहे, असे गौरव उद्गार काढले. प्रतिनिधी निसार औटी, महाराष्ट्र रफ्तार न्यूज, धाराशिव, उमरगा.